राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट. चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच. पर्जन्यकाळी कड्यावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद हा पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु उंचीने थोडका. दौलताबादचे दशगुणी उंच असे देखून संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा. इंग्रजांनी असं नमूद करून ठेवलंय की जिब्राल्टरचे ठाणे जितके अभेद्य, दुर्गम, तितका रायगड अजिंक्य. आमच्या शिवछत्रपतींनी रायगडचं महत्व इंग्रजांच्या कितीतरी वर्ष आधीच जाणलं होतं.
टॉमस निकल्स नावाचा इंग्रजांचा एक वकील राज्याभिषेकाच्या काही वर्ष आधी रायगडावरती आलेला. त्याने रायगडचं वर्णन करून ठेवलंय. तो एका ठिकाणी म्हणतो की ज्या ठिकाणी टेकडीला नैसर्गिक अभेद्यता लाभलेली नाही त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी चोवीस फुटाची तटबंदी उभारून तो भाग सुरक्षित केलेला. अन्न पाण्याचा जर योग्य पुरवठा होत राहिला तर थोड्या सैन्यानिशी हा किल्ला अख्ख्या जगाशी लढू शकतो.
हिंदू धर्मद्वेष्ट्या राजसत्तांच्या आणि स्त्रियांवरती अत्याचार करणाऱ्या नराधमांच्या छातीत धडकी भरवणारा रायगड. भारतातील आजची सामाजिक, धार्मिक, राजकीय परिस्थिती पाहता छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा अभ्यास भारतातल्या सगळ्यांनी करणं अत्यंत आवश्यक झालेलं. इतिहासाचा परिपूर्ण अभ्यास वर्गाच्या चार भिंतींमध्ये कधीच करता येत नाही. आपल्या पूर्वजांनी जिथे रक्त सांडलंय अशा आपल्या तीर्थस्थळांवरती जाऊनच त्या घटनांचा, त्या इतिहासाचा संपूर्ण आवाका आपल्या लक्षात येतो. विद्यार्थ्यांसाठी आणि सामान्य लोकांसाठी अशा प्रकारच्या अभ्यास सहली आयोजित करणं ही इतिहासाचे शिक्षक म्हणून आमची जबाबदारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास आणि रायगडाचे या इतिहासातील महत्त्व विद्यार्थ्यांना आणि लोकांना समजावे याच्यासाठी Itihasgatha आणि दुर्गवाटा यांनी संयुक्तपणे सतरा आणि अठरा ऑगस्टला रायगडाचा अभ्यास दौरा आयोजित केला होता. आपला इतिहास, आपला वारसा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा याच्यासाठी Itihasgatha आणि दुर्गवाटा यांच्यातर्फे नजीकच्या भविष्यात अशा प्रकारचे अनेक अभ्यास दौरे आयोजित केले जातील.